पशुपक्ष्यांना ग असते तिथं जगण्याची कला, तिथं जगण्याची कला. माणसाला का जमत नाही, माणसाला का जमत नाही, प्रश्न पडतोय मला. कोकिळा म्हणत नाही माझा काळा हाय रंग, माझा काळा हाय रंग, राती गाण्यामंदी दंग. माझा काळा हाय रंग, राती गाण्यामंदी दंग. ससा कधी म्हणत नाही मी तर काय हाय भित्रा, मी तर काय हाय भित्रा. वाघोबाचा सुरपणा, वाघोबाचा सुरपणा मागत नाही कुत्रा, वाघोबाचा सुरपणा मागत नाही कुत्रा. मोरया म्हणित्वा मी नाचू तरी कसा, पावसाच्या येतीन सरी मी तर नाचन न तसा. पावसाच्या जो तो जगतोय आनंदाने, नाही कशाची न चिंता. माणसाच्या मनातला ते तर सुट न ग गुंता, माणसाच्या मनातला ते तर सुट न ग गुंता.